नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्रात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. दिनांक 7 फेब्रुवारी रोजी मतदान आहे आणि 9 तारखेला निकाल आपल्या हाती येणार आहे. प्रत्येक पक्ष जो आहे तो आपली आपली ताकद पणाला लावत आहे. पक्षाने दिलेले उमेदवार आहेत ते आपलं आपलं चिन्ह, आपापला अजेंडा मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी परिश्रम घेत आहेत आणि आपल्याकडे असणारा जो कालावधी आहे तो प्रचारासाठी वापरणं आणि लोकांच्या मताचे जे दान आहे ते आपल्या पदरात पाडून घेणं यासाठी प्रत्येक जो उमेदवार आहे तो आपापल्या परीनं त्या ठिकाणी मेहनत घेतो आहे. आणि आज आपण वहाळ जिल्हा परिषद गटामध्ये आहोत. वहाळ जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेच्या वतीनं अर्थात धनुष्यबाण चिन्हाच्या वतीनं उमेदवार जे आहेत त्या आहेत शिवानी संदीप सावंत आणि त्या या निवडणुकीच्या रिंगणामध्ये पहिल्यांदाच उतरल्या आहेत. मात्र त्यांचे जे मिस्टर आहेत ते गेले अनेक वर्ष समाजकारणात, राजकारणामध्ये आहेत, त्यांच्या पाठीशी अनुभव आहे आणि एक गृहिणी जरी असल्या तरी त्याचबरोबर त्यांनी या सगळा प्रवास जो स्वतः पाहिलेला आहे. त्यामुळे यावेळेला या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्यानंतर त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत, कशा पद्धतीनं मतदारांशी संपर्क साधत आहेत, कोणत्या मुद्द्यांवरती त्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभ्या आहेत, या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपल्याबरोबर आहेत जिल्हा परिषदेच्या उमेदवार शिवानी संदीप सावंत. मॅडम, तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की आपल्याला शिवसेनेचा अर्थात एका मोठ्या पक्षाचं एक चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे आणि आपण त्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. काय वाटतं, कशा पद्धतीनं आता तुम्ही लोकांपर्यंत जात आहे आणि कसा प्रतिसाद लाभतोय लोकांचा?
खूप चांगला प्रतिसाद मला मिळतो आहे, कारण विकासाची कामं खूप अपूर्ण आहेत आणि ती घेऊनच आम्ही विकास पुढचा प्रवास करायचा आहे, विकास करायचा आहे. त्यामुळे इतर लोकांशी भेटीगाठी होत आहेत. मी त्याच गावची असल्यामुळे, त्या मतदारसंघातच मी राहिलेली असल्यामुळे तिकडच्या मूलभूत ज्या गरजा आहेत, खऱ्यात काय गरज आहे तिथल्या लोकांना, हे मला खूप समस्या मला जवळून पाहिलेल्या आहेत, मी अनुभवले आहेत. त्यामुळे तिथल्या लोकांचे मला खूप सपोर्ट चांगला मिळतो आहे की बाबा तुम्ही आमच्याबरोबर राहिला आहात, आमच्याबरोबर आहात, त्यामुळे तुम्ही निश्चितच आमच्यासाठी काहीतरी करू शकता, अशी त्यांना खूप विश्वास आहे त्यांना आमच्यावर.
हा विश्वास वाटतो. मॅडम, तुम्ही आता साधारणतः एक 22 गाव या मतदारसंघामध्ये आहेत आणि आता तुम्ही या एवढ्या कालावधीमध्ये सगळ्या गावागावांमध्ये फिरत असाल, तुमच्याशी लोक संवाद साधत असतील, आपल्या समस्या मांडत असतील, अशा कोणत्या समस्या वाटतात तुम्हाला की ज्या या मतदारसंघातल्या पूर्ण होणं किंवा त्या गोष्टींना आपण हात घालणं आवश्यक आहे?
तिथे खूप मूलभूत गरजा म्हणजे पहिलं पाणी, रस्ते, वीज, आरोग्य ह्या गरजा तर आहेतच. त्याचे खूप प्रॉब्लेम आहेत, खूप समस्या आहेत. त्याचबरोबर तिथे वीरसारख्या किंवा तोंडलीसारख्या भागात 45 गावांना जोडणारा एक मोठा ब्रिज हा होणे फार महत्त्वाचे आहे. तो ब्रिज जर झाला तर तिथल्या लोकांना दळणवळणाचा मार्ग मोकळा होईलच, पण पर्यटन वाढेल आणि त्यानिमित्ताने तिथले स्थानिक जे तरुण बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळू शकतो. त्यानिमित्ताने त्यांना शहराकडे जाण्याची गरज नाही, ते गावात तिथेच राहून आपल्या घरात कुटुंबासमवेत तिथे व्यवसाय करू शकतात, पर्यटन वाढवू शकतात. नमस्कार.
अजून कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला वाटतात की फार महत्त्वाच्या आहेत?
आरोग्याचे विषय बरेच आहेत. आता गुरांचे दवाखाने म्हटलात तर गुरांचे दवाखाने तिथे खूप कमी प्रमाणात आहेत आणि आहेत तिथे डॉक्टरही अवेलेबल नाही आहेत. त्यामुळे लोकांना, शेतकऱ्यांना, जे गोरगरीब शेतकरी आहेत त्यांना प्रायव्हेट डॉक्टर परवडत नाही, तर त्यांच्यासाठी काहीतरी करावं हीच माझे स्वप्न आहे आणि मी ते करणार.
मॅडम, हा विषय तुम्ही म्हणजे मला वाटतं कोणी हाताशी घेतला नसेल, कारण हा विषय जो शेतकऱ्यांच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. मानवी आरोग्याची आपण काळजी करतो, मात्र जे आपले पशुधन जे आहे त्यांच्या आरोग्याची काळजी घेणंसुद्धा महत्त्वाचे आहे आणि त्यामुळं तुम्ही या विषयाकडे पाहताय.
बरोबर.
अजून अशा कोणत्या विषय आहेत की ज्या महिलांसाठी आपल्याला करणं आवश्यक आहे किंवा तरुणांसाठी?
नाही, महिला आज कुठच्याच क्षेत्रात कमी नाही आहेत, प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आता या गावातून, आठ गावातून किंवा वाड्या वस्तीवर ज्या महिला आहेत, शिक्षित असो अशिक्षित असो, त्यांनाही बाहेर पडण्याची गरज आहे, स्वतःच्या पायावर उभं राहण्याची गरज आहे. कारण एखादी स्त्री स्वतः सक्षम झाली तर ती पुरं कुटुंब सक्षम करू शकते. त्यामुळे महिलांनी आता बाहेर पडायला पाहिजे. महिला बचत गट त्यांच्या माध्यमातून पुढे यायला हवं, स्वतःचा व्यवसाय करायला पाहिजे. कारण एखादी महिला एक कुटुंब सांभाळते, त्यामुळे त्या महिलेला सगळ्या कुटुंब सांभाळू शकते तर ती पुरं गाव सांभाळू शकते, जिल्हा सांभाळू शकते. कारण तेवढी सक्षम महिला आताच्या आहेत, ते करू शकतात.
महिलांकडे स्वप्न पण खूप असतात,
स्वप्न असतात, ध्येय असतात, स्वतःची ध्येय असतात. त्यामुळे महिला हे सर्व करून दाखवू शकतात आणि आतापर्यंत महिलांनी केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच लोकांनी विश्वास ठेवावा. एक महिला कुटुंब सांभाळू शकते तर कुटुंबातल्या खास खळगा तिला माहिती असतात, काय अडीअडचणी जास्त महिलांना येत असतात. त्यामुळे ह्या सगळे मूलभूत ज्या गरजा आहेत किंवा इतर समस्या आहेत ह्या जास्त याच्याने महिला सॉल्व्ह करू शकतात असं मला वाटतं.
म्हणजे एक महिला म्हणून तुम्हाला लोकांपर्यंत जाणं किंवा त्यांच्या समस्या जाणून घेणं आणि त्या सोडवण्यामध्ये तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकता असा तुम्हाला विश्वास आहे.
बरोबर. साहजिक.
मॅडम, काय वाटतं की आता लोकांचा तर प्रतिसाद तुम्हाला बघायला मिळत असेल, तुमचे पतिराज जे आहेत ते लोकांना माहिती आहेत, मात्र तुमचा चेहरा लोकांसमोर पहिल्यांदाच जातोय, काय वाटतं तुम्हाला, का लोकांनी तुम्हाला मतदान द्यावं?
आत्तापर्यंत एवढ्या वर्षात कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर होती, त्यामुळे मुलं लहान होती, त्यामुळे मला प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे आता येता आलं नाही. पण आत्तापर्यंत सर्व सर्व जनतेसाठी काम करण्याचं खूप आवड आहे. माझे मिस्टर जे माझे आहेत त्यांनी आता एवढी वर्ष, मला वाटतं 20, 25, 30 वर्ष ते आहे राजकारणात आहेत, जनसेवा करतायत. त्यांच्याबरोबर मीही केलेलं आहे, पण सिंहाचा नाही पण खारीचा वाटा निश्चितच माझा त्यांच्याबरोबर आहे. पण प्रत्यक्षात मी समोर कधी आली नाही. आत्ता जर मला संधी मिळाली आहे त्यामुळे मी निश्चितच विकासाची कामं, लोकांचे प्रॉब्लेम निश्चितच त्यांच्या सहकार्याने निश्चितच सॉल्व्ह करेन असं मला वाटतं.
मग संधी मिळाली, संधीचं सोनं करायचं आपल्याला.
सोनं करणार आहे, नक्कीच निश्चितच पहिलीच वेळ.
पहिलीच वेळ आहे आणि काय वाटतं, मतदार तुमच्या पदरात कल टाकतील, म्हणजे मतदान देतील?
आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, तसेच आपले पालकमंत्री उदयजी सामंत साहेब आहेत आणि ह्यांच्या माध्यमातूनच आपण विकासाची कामाला हे करायचे, विकास काम करायची आहेत. त्याबरोबरच आपल्याला आपले शिवसेनेचे उपनेते आहेत सदानंदजी चव्हाण साहेब, तसे प्रशांतजी यादव आहेत, बाळशेठ जाधव जे जिल्हा परिषद सदस्य होते ते आहेत. ह्यांच्या सगळ्यांचं सहकार्य माझ्या पाठीशी आहेच, खंबीरपणे आहे. त्यामुळे मला वाटतं मी निश्चितच विकास कामं खूप चांगल्या प्रकारे मी करीन आणि लोकांचा विश्वास नक्कीच जिंकेन.
समोर आपल्या काही उमेदवार आहेत, त्या उमेदवारांपेक्षा शिवानी संदीप सावंत या उजव्या आहेत हे तुम्ही लोकांना सांगत असाल आणि तुमच्या बोलण्यातून तुम्ही ते लोकांना सांगितले. सरते शेवटी आपण मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एवढंच सांगेन की एवढी वर्ष संदीप सावंत यांनी जनतेसाठी काम केलेलं आहे, त्यांची कामाची पद्धत ही सगळ्यांना माहितीच आहे. आता वरती सत्तेत आपण आहोत, पालकमंत्र्यांची साथ आहे, त्यामुळे विकास कामं करायला एक तुम्ही मला संधी द्यावी आणि मला सपोर्ट आणि आशीर्वाद द्यावा हेच मी त्यांच्या म्हणून.
होत्या शिवानी संदीप सावंत, ज्या वहाळ जिल्हा परिषद गटातून उमेदवारी म्हणून त्या उभ्या आहेत आणि त्यांनी एकंदरीत या आपल्या मतदारसंघाचे काही प्रश्न आहेत ते मांडलेले आहेत. त्या प्रश्नांवरती आपल्याला काम करायचं आहे, त्याच प्रश्नांना न्याय द्यायचा आहे. मतदारांनी जो विश्वास दाखवेल त्या मतदारांच्या एकंदरीत विश्वासाला सार्थ ठरायचा अशा पद्धतीचा त्यांनी या ठिकाणी मानस व्यक्त केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं मतदार त्यांना मतदान करतात, कारण दिवस फार कमी राहिलेले आहेत. 7 तारखेला मतदान आहे, 9 तारखेला निकाल आपल्या हाती येणार आहे. त्यामुळं मतदारांशी संवाद साधतील, मतदारांसमोर त्या संपर्क साधून आपल्या पदरात मतदान जास्त पडावे यासाठी प्रत्येकजण उमेदवार प्रयत्न करेल. मात्र शिवानी संदीप सावंत या नेमक्या कशा पद्धतीनं गुलाल उधळतात हे पाहण्यासाठी आपण सर्वच उत्सुक आहोत. तुर्तास मॅडम, आपण आपल्याशी संवाद साधलात, आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद.
धन्यवाद.